ही वस्तुस्थिती आहे कारण की आपण जर का हो गेल्या निवडणुका बघाल आणि त्यांना पळून गेलेले गदार बघाल तर शिवसैनिकांच्या मनामध्ये की आज तो द्वेष आहे की ज्या लोकांना या शिवसैनिकांनी कष्टाने दिवसरात्र एक करून जिंकवलं ते लोक स्वतःचा स्वार्थ म्हणून निघून गेले यापुढे तशा गोष्टी होऊ नये ही गल्लत होऊ नये आणि शिवसेना या संघटनेला कुठेही फटका बसू नये याकरता या, या सगळ्यांची मागणी रास आहे आणि मला असं वाटतं की ही जी काय मागणी आहे काय सूचना आम्हाला ह्या सगळ्या शिवसैनिकांनी केलेल्या आहेत ते नक्कीच आम्ही आमच्या वरिष्ठांना आणि शिवसेनेच्या कसं आहे पक्षामध्ये एकदा ठरलं की बाबा उमेदवारी कोणाला द्यायची तर शिवसैनिक त्याच्यासाठी काम करत असतो शिवसैनिकाला आदेश करतो म्हणून मला असं वाटतं ज्या वेळेला ते ठरेल त्यावेळेला शिवसैनिक हे एकजुटीने आपली संघटना मजबूत त्या त्यात काय पक्षप्रमुख उमेदवार देतील त्याच्यासाठी